अंडी घालतो पण सस्तन प्राणी आहे. पाण्याखाली डोळे मिटून शिकार शोधतो आणि पायांमध्ये विष असते. ओळखलत का? हाच आहे निसर्गाचा चमत्कार, Duckbilled Platypus. बदकासारखी चोच असणारा प्लॅटिपस. याचे शास्त्रीय नाव आहे ऑर्निथोरँकस ॲनॅटिकस. हा सस्तन प्राणी Monotremata Order मोडतो, म्हणजेच अंडी घालणारे सस्तन प्राणी. या गटात फक्त दोनच प्राणी येतात, प्लॅटिपस आणि स्पायनी अँटीटर. प्लॅटिपस हा प्राणी सरीसृप आणि सस्तन प्राणी यांच्यातील दुवा आहे. फिमेल प्लॅटिपस एका वेळी 1 ते 3 अंडी घालते. ती अंडी उबवण्यासाठी एका मातीच्या बिळात राहते. पिल्लं दूध पितात, पण गंमत अशी की आईकडे स्तन नाहीत. दूध तिच्या त्वचेच्या ग्रंथीतून झिरपतं. नर प्लॅटिपसच्या मागच्या पायाखाली विष ग्रंथी असतात. या ग्रंथी संरक्षणासाठी असतात. या मानवास घातक नसतात, पण खूप वेदनादायक असतात. Duckbilled Platypus फक्त Australia आणि Tasmania याच ठिकाणी आढळतो. नैसर्गिक अधिवासात नदी, झऱ्यांच्या परिसरात याची बिळं असतात. त्याचा आयुष्यकाळ हा 12 ते 17 वर्षांपर्यंत असतो. शिकार कशी बरं करतो हा? डोळे, नाक, कान बंद करून पाण्यात पोहताना इलेक्ट्रोलोकेशनचा वापर करून हा आपल्या चोचीच्या विद्युत संवेदनांनी हालचाल ओळखतो आणि शिकार करतो. Duckbilled Platypus हा प्राणी 20 कोटी वर्षापूर्वी डायनासोरच्या काळात विकसित झाला होता. आज त्याच्या अस्तित्वाला जलप्रदूषण, हवामान बदल, जंगलतोड यामुळे धोके निर्माण झाले आहेत. अशाच अमेझिंग माहितीसाठी लाईक करा, शेअर करा न्यू नॉलेज कॅम्पसला.